तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्हा तालुका तेल्हारा अडगांव बुद्रुक ग्रामपंचायत परिसरातील वार्ड नंबर 5 मधील सरस्वतीनगर, यशोदानगर व बसस्टँड परिसराच्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक तसेच शाळेतील लहान लहान मुलांना शाळेत जाण्या येण्याकरिता चिखलामधूनच कसा तरी रस्ता काढावा लागत आहे. रस्त्याच्या या दुरावस्थेमुळे स्थानिक नागरिकांना कमालीचा मनस्ताप सहन करावा लागत असून यामुळे येथील नागरिकांचे आरोग्यसुद्धा धोक्यात आले आहे. या भागात बरेच शेतकरी असल्यामुळे त्यांना शेतीमालामधील माल, खते, बी बियाण्यांची सुद्धा ने आण करता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना दुप्पट खर्च करावा लागत आहे. परिसरातील नागरिकांच्या घराकडे कोणतेच वाहन जात नसल्याने दूर अंतरावरच उतरावे लागते, तर शेतकऱ्यांच्या घरातील माल बाहेर व बाहेरचा माल घरात आणण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. नागरिकांच्या या गंभीर समस्येकडे स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता दीपक रेळे, अडगाव बुद्रुक.
अतुल चहाजगुने, जिल्हा अकोला, तालुका तेल्हारा, मुक्काम पोस्ट अडगाव बुद्रुक, वार्ड क्रमांक 5, सरस्वती नगर. त्या रोडची इतकी व्यवस्था दयनीय झाली की ते टू व्हीलर तर सोडा, पण पैदलही चालता येत नाही. ग्रामपंचायतला 3-4 वेळा निवेदन देऊन कोणी काहीच हरकत करत नाही. फक्त येऊन बोलायची भूमिका घेतात, पाहतात आणि निघून जातात. तिथं 2-3 दिवसा अगोदर 2-3 जण पडले टू व्हीलर घेऊन. शाळेचे मुलं जाणं येणं करत राहतात, त्यांना पण उचलून न्यावं लागते छोटे छोट्या मुलांना.
कपडे भरून जातात.
पूर्ण कपडे भरतात त्यांचे, कोणीच काहीच करत नाही. आणि त्यांनी आता पाईपलाईनचं काम केलं, सर्व खोदून ठेवून दिली, सर्व मातीवर आणून ठेवून दिली. आम्ही 3-4 वेळा कंप्लेंट केले, पण कोणी काहीच केलं नाही. बस, ओके.
अब्दुल जलील व्यापारी, इधर काश्तकारों के माल देखने के आज से आया मैं. 2 दिन से माल ले हुए है यहाँ. ये रास्ता सुधर नहीं रहा है. यहाँ इधर गाड़ी जान रही है, मजदूर जा नहीं रहे हमारे. ये रास्ता तो सुधारो कम से कम. 2 दिन से ट्रैक्टर फंस फंस के पड़ा है मेरा यहाँ पर. माल पड़ा हुआ है मेरा यहाँ पर.
चलने को जगह नहीं जाना.
चलने के लिए रास्ता नहीं है, गाड़ी डालने के लिए जगह नहीं है.
दो बार गिर जाता है.
दो बार मेरा माल वापस हुआ, दो बार मैं गिरा यहाँ से. भाड़ा 2 दिन से गाड़ी अटकी हुई पड़ी यहाँ पर, गाड़ी का भाड़ा मेरे को देना पड़ रहा हल्टिंग.